काय हो वहिनी, एवढं घाईघाईत बोलावून घेतलं मला?
हो, घाई-घाईत बोलून घेतलं काय? काय फ्रॉडगिरी चालली आहे हो सर्वीकडे.
बोला ना, कसली हो?
हां? आपल्याला एक कॉल येतो, हां? मला दोन वेळा कॉल आले तसे. अ, आपल्याला एक कॉल येतो, की बाबा तुमचा मिस्टर असेल किंवा वडील असेल. मला सांगितलं तुमच्या मिस्टरांनी अ, मिस्टराचे मी दोन हजार रुपये घेतले, तर मला ते त्यांनी तुम्हाला ट्रान्सफर करायला सांगितलं.
बरोबर.
तुमच्या मिस्टराचं हे, हे नाव आहे ना? मी म्हटलं, "हो, हेच नाव आहे." अ, "तुमचं हे नाव आहे ना?"
बरोबर.
मग म्हणजे नावं बरोबर सांगितली त्यांनी. तर मी म्हटलं, "हो, हे नाव आहे." मी त्यांच्याकडून दोन हजार रुपये घेतले, ते मी तुम्हाला परत करतोय. हां, तर मी तुम्हाला आधी अगोदर दहा रुपये करतो ट्रान्सफर, तुम्ही बघा ट्रा आले काय? तर अ, दहा रुपये त्यांनी केले आणि ते माझ्या मोबाईलमध्ये टेक्स्ट मेसेज असतं ना आपलं, व्हॉट्सअप मेसेज नाही, टेक्स्ट मेसेज.
बरोबर. ओके.
तर त्याच्यामध्ये आले, हां, दहा रुपये. मी म्हटलं, "हां, दहा रुपये आले" म्हणून. हिंदीमध्ये बोलत होता तो.
हां.
हां, द दहा रुपये आले म्हटलं मी त्याला. तर म्हणाला, "मी आता पुढची रक्कम मी तुम्हाला ट्रान्सफर करतो." तर मी म्हटलं, "ठीक आहे, करा." हां, तर त्याने ट्रान्सफर केलं आणि अ, फोन कट करायला नाही सांगत ते लोक. म्हणतात, "फोन चालू ठेवा, चालू ठेवा." अ, ते नंतरचा विषय. तर त्यांनी सांगितलं की दोन अ, अरे रे! ज वीस हजार ट्रान्सफर झाले चुकून हां.
हां.
तर मी म्हटलं, "थांब थांबा, मी माझं बॅलन्स बघते आणि मग तुम्हाला सांगते." ते फोन नाही कट करायचा, फोन नाही कट करायचं. तर अ, कारण माझा विषय वेगळा होता. मी म्हटलं की मिस्टरांना विचारेन ना तोपर्यंत की खरोखर कोणाला त्यांनी दिले का काय, कोण काय आहे तर.
बरोबर आहे.
पण त्यांनी मला ते फोन कट करायला दिलं नाही आणि आणि बघितलं तर नंतर बँकेचं येतं ना आपल्याला, पैसे ट्रान्सफर झाले की बँकेचं स्टेटमेंट येतं.
स्टेटमेंट.
पण इथे त्याच्या नंबरचं होतं.
करेक्ट.
नंबर त्याचा असेल आणि खाली अ, पैसे रक्कम वगैरे ते जे काय आहे ते.
खाली बरोबर.
ते होतं. आणि मला त्याने अ, मी कटच कर माझा विचारच होता कट करायचा, कारण मी मागे ऐकलं होतं हे. तर मी कट करते तर मला त्याने रागात सांगितलं, "ए, ए कट मत करना, रुको." अ, म्हणजे चालू ठेव फोन, चालू ठेव. तर मी कट केला ना, मग तेव्हा ते माझे वाचले. ॲक्चुअली खरं तर ह्यांचा काय विचार माहिती, की आपण असं चालू ठेवलं ना, तर आपलं अ, काय नाव सर्व मायनस होऊन जाणार.
हां. अकाउंटमधून जे काही पैसे असणार ते मायनस. बापरे! बापरे!
हे त्यांचा प्लॅन होता. हां, आता काही गृहिणी असतात ज्यांना माहितीच नाही ह्याच्याबद्दल, तर त्यांचे तर पैसे.
बिचारे खरोखर.
त्यामुळे कोण पण असू दे, कुणाचा असा कॉल आला ना, की तुमचे मिस्टर किंवा तुमचा भाऊ, नवरा कोणी पैसे दिलेत त्यांना, त्यांचे तुम्हाला ट्रान्सफर करतोय, तर विश्वास करू नका.
कोणीही असू दे.
त्यांचा फोन लगेच कट करा तुम्ही. अगोदर स्वतःच्या नवऱ्याला विचारा की भावाला, जे कोणाला आहे नाव घेता त्यांना, की बाबा हे खरं आहे काय? मगच तुम्ही करा. नाहीतर तुमचं अकाउंटमधून पूर्ण पैसे जातील.
खरोखर हो, बरोबर.
कारण हल्ली लोकं पैसे कमवण्याचे नवीन-नवीन गुन्हे करत आहेत.
स्ट्रॅटेजी करतात आहे.
हां, तर त्याच्यामुळे फसू नका, त्याला बळी पडू नका.
नाही, नाही, बरोबर बोलता हो तुम्ही.
नक्की काळजी घ्या या गोष्टीची.
नाही, नाही, बरोबर बोलताय हो तुम्ही.
मला तर खूप पस्तावा झाला. बापरे! माझं जरा चुकी मला किती अंगाशी आली असती माहिती आहे.
म्हणजे काय? बरोबर आहे.
बघा हां, काळजी घ्या.
हो वहिनी, चला.
सांगा तुम्ही तुमच्या इकडे कोणाला.
नक्की, नक्की चालेल वहिनी.
हं, हं, हं.
चला हां.